हाय हॅलो, मी आरती. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर आज मी बनवणार आहेत एकदम सोप्या पद्धतीने अंड्याचं ऑम्लेट. तर त्याच्यासाठी मी इथं कांदा, 2 कांदे मोठाले चिरून घेतले आहेत, एक टोमॅटो आणि 2-3 हिरव्या मिरच्या, कढी आणि कोथिंबीर आणि थोडासा लसूण पण घेतलेला आहे. तर सगळ्यात अगोदर मी हे सगळं मिक्स करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता यात सगळं एकत्र करून घेतलं आहे मोठ्या भांड्यात आणि त्यात अगोदर मी अंड फोडून टाकत आहे. तर इथं तुम्ही बघू शकता मी इथं अंडं टाकत आहे. तर इथं मी 2च अंडे टाकलेत, कारण की मला थोडंच बनवायचं आहे. तर तुम्ही अंड्याची कमी जास्त घेऊ शकता आणि जास्त मी इथे 2च अंडे टाकलेले आहेत, तर तुम्हाला पाहिजे तसे घ्या. त्यानंतर वरतून मी हळद घातलेली आहे अर्धा चमचा आणि त्यानंतर लाल तिखट घातलेलं आहे अर्धा चमचा. तर तुमच्या आवडीनुसार तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इथं आभी आमचा जास्त तिखट खात नाही, त्यामुळं मग मी आणि त्यानंतर मी इथं मीठ घालून घेतलेलं आहे अर्धा चमचा. तर त्यानंतर हे सगळं आपण मिक्स करायचं. तर इथं तुम्ही बघू शकता मी सगळं मिक्स करून घेत आहे. कधी तर भाजीचा खूप कंटाळा आला किंवा म्हणजे जर काही चटक खायचं असलं तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, असं एकदम सोप्या पद्धतीनं. त्यानंतर सगळं मिक्स झाल्याच्यानंतर एक तवा तापून त्याच्यावर 2 चमचे तेल टाकून घेत आहे आणि ते तेल सगळीकडं पसरून घ्यायचं, जेणेकरून अंड्याचं ऑम्लेट आपलं चिकटणार नाही खाली, त्यामुळं. आणि मी एकदमच सगळं टाकणार आहे, त्यामुळं मी इथं सगळीकडं पसरून घेतलेलं आहे. आणि ते पसरून घेतल्याच्या नंतर आपण जे मिक्स केलेलं होतं तर अंड्याचं ऑम्लेट, तर ते इथं टाकून घ्यायचं आहे. तर मी एकदमच टाकते, दोनदा नाही टाकणार आहे, त्यामुळे मी इथे एकदा सगळं टाकून घेत आहे. आणि ते टाकून घेतल्याच्या नंतर मस्त हलवून घ्यायचं आहे, म्हणजे साईडला म्हणजे पसरून घ्यायचं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने इथं पसरून घ्यायचं आहे. तर आणि मस्त सगळं पसरून घेतलं की त्याच्यावर एक झाकण ठेवून जरा 5-10 मिनटं, 5 मिनटं थोडंसं वाफलून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथं मस्त सगळं पसरून झालेलं आहे आपलं. आणि इथं तवा सगळं मी एकदमच सगळं टाकलेलं होतं, तर त्यामुळं सगळं एक तव्यावर सगळं बसलेलं आहे. तर मी इथं नॉनस्टिकचा तवा घेतलेला आहे. तर इथं तुम्ही कसं करू तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर मी इथं झाकण ठेवलेलं आहे आणि झाकण ठेवून बघा, झाकण ठेवल्याच्या नंतर मस्तपैकी इथं झालेलं आहेत 5 मिनिटांनी. तर अजिबात चिकटलेलं नाही आहे खाली आणि लई मोठं झालं होतं, त्यामुळे थोडं थोडं साईडनं तुटत होतं, तर तरी पण मी इथं पलटी मारलेला आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, तरी थोडंसं तुटलेलं होतं, जास्त काय नाही पण थोडंसं नॉर्मल तुटलं होतं. किती तुटलं तर शेवटी पोटातच जाणार आहे, त्यामुळं एवढं काय नाही. तर बघू शकता इथं मस्त झालेलं होतं. तर त्यानंतर आपण परत पलटी करून घ्यायची आहे.
आणि इथं तुम्ही दोनदा दोन करून पण करू शकता. तर मी इथे एकदाच केलेलं होतं. तर बघू शकता तुम्ही. तर इथं दुसऱ्या वेळेस पण तुटले. तर काय नाही प्रॉब्लेम एवढं. तर मस्त असं झालेलं आहे आपलं अंड्याचं ऑम्लेट. त्यानंतर मस्त प्लेटमध्ये काढून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता मस्त असं झालेलं आहे. आणि दोन पटकन झटपन होण्यासाठी दोन दोन करूपेक्षा एकदाच करायचं. तर मस्त असं झालेलं आहे, तुम्ही बघा इथं. तर मस्त असं जाडसर झालेलं आहे, मस्त आतमधून पण शिजलेलं आहे. तर तुम्हाला दाखवते इथं मस्त बघा आतमधून पण मस्त असं शिजलेलं आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? की व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.